S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चंदगड तालुक्यातील पारगड ते मोर्ले रस्त्याचे रखडलेले कामास नागपूर येथून वर्क ऑर्डर मिळाल्याने सामाजिक कार्यकर्ते रघुवीर शेलार यांच्या आंदोलनाला यश आल्याने मोर्ले पारगड ग्रामस्थातून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. चंदगड तालुक्याच्या पश्चिमेला अतिदुर्गम भागात सह्याद्रीच्या पर्वतरांगातून वसलेल्या पारगड, इसापूर, वाघोत्रे, मिरवेल आदी वाडी वस्त्यांवरील नागरिकांना दोडामार्ग, भेडसी पुढे म्हापसा येथे जाण्यासाठी वाई मार्गे सातारा असा हेरे तिलारी मार्गे प्रवास करावा लागत होता. गेल्या दहा वर्षापूर्वी मोर्ले पारगड आठ किलोमीटर रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली होती. ते काम प्रत्यक्षात दोन हजार सतरापासून सुरू करण्यात आले, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे काम रखडले होते. वारंवार पाठपुरावा करूनही कामाची मुदत संपत होती. त्यामुळे पुन्हा पुन्हा कामाची मंजुरी मिळवण्यासाठी शासन दरबारी हेलपाटे मारावे लागत होते. कधी बांधकाम विभागाच्या नाकर्तेपणामुळे तर कधी वन विभागाच्या हेकेखोरेपणामुळे रस्त्याचे काम थांबले होते. चंदगड येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर तर कधी दोडामार्ग सावंतवाडी येथील कार्यालयासमोर ग्रामस्थांनी तेहतीस आंदोलने केली, पण सुस्तावलेल्या अधिकाऱ्यांनी टेबलावरील कागदे पुढील कार्यवाहीसाठी पाठवली गेली नसल्यामुळे वर्षागणिक रस्त्याच्या कामाचे बजेट वाढले होते. आठ किलोमीटरच्या रस्त्यासाठी सतरा कोटीचा निधी दोन हजार सतरा साली लावण्यात आला होता. तो आता दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस कोटीवर गेला. वारंवार मागण्या करूनही बांधकाम विभाग दाद देत नसल्याच्या रागातून ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेतली. अखेर गाव करील ते राव करील या भूमिकेतून बांधकाम विभागाला नमते घ्यावे लागले. शेवटच्या तेहतीसाव्या दोडामार्ग येथील आंदोलनाला यश आल्याने नागपूर येथून रखडलेल्या पारगड मोर्ले रस्त्यास वर्क ऑर्डर मिळाल्याने ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला.